प्रवास आहे. परंतु 18 दिवसामध्ये आम्ही जेव्हा सुरुवातीला बघितलं, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, हा पश्चिम महाराष्ट्राचा बेल्ट आहे. तिथे सगळे जे काही समाज आहे त्यातल्या त्यात मराठा समाज आहे, फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि चांगल्या सशक्त आहे, त्याला कुठल्याही संघटनेची गरज वाटत नाही, असा एक धनदांडगा समाज. पण तो सुद्धा समाज या रथयात्रेमध्ये आला होता. आणि त्यातल्या त्यात मुस्लिम समाज आणि दलित समाज आम्ही सगळ्या ठिकाणी. दुसरी गोष्ट अशी आहे की मराठा सेवा संघाच्या बाबतीत मामांना माहिती आहे, संघात मामा आहेत मंचावर, अगदी सुरुवातीपासून ते आमचे साक्षीदार आहेत की मराठा सेवा संघाला मीडियाने बदनाम करून टाकले की हे संघटन जे आहे पुरुषोत्तम खेडेकर नावाचा जो प्राणी आहे तो एक राक्षस आहे आणि हा कुठला तरी नास्तिक काम करतो, देवाला मानत नाही, धर्माला मानत नाही, अशा प्रकारची जी काही आमची साहेबांचं एकच म्हणणं आहे, देव किंवा देवता जे काही तुमच्या डोक्यात आहे, जी काही शक्ती असेल, अद्भुत शक्ती असेल, देव असेल, तुम्ही ज्याला देव म्हणता त्याला आणि माणसाला, जिथे तुम्ही आता धर्माप्रमाणे आपापल्या मंदिरामध्ये, मस्जिदीमध्ये हे लोक जातात आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा देवाला जेव्हा भेटण्यासाठी आपण जातो त्याला भेटण्यासाठी प्रत्येक मंदिरामध्ये एक एक क्विंटल, दीड दीड क्विंटलची माणसं बसलेली आणि ते दलाल आहेत, ते दलाल देवाला भेटण्यासाठी आम्हाला लागतात. साहेबांचं एवढंच म्हणणं आहे की देव इतका मोठा माणूस आहे, त्याच्यासाठी दलालांची गरज नाही. देव आणि